नमस्कार shetkari बंधूंनो, आपल्यासमोर हे भाग्यश्री कंपनीच्या सोयाबीनचं एक झाड आहे आणि आता आपण याच्या शेंगा मोजून बघणार आहोत किती आहेत. तर तसा आपण प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये थोड्या चुका होत होत्या आणि त्या चुका टाळण्यासाठी आता त्या शेंगा प्रत्यक्ष आपल्याला असलम खान हे तोडून दाखवतील आणि आपल्यासमोर त्या आपल्याला समजेल की एकूण किती शेंगा एका झाडाला लागलेल्या आहेत. तो चलो असलम भाई, सुरू करो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 88 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, हे 100. बरं, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110, 111, 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 119, 120, 121, 121, 122, 123, 24, 125, 126,
बकऱ्या काय
127, 128, 129, 130, 131, 132,
ये लाया ना 1.5 साल के बाद में ऊपर आती है, एक बार ऊपर एक झाड़ आंबोजा के दो झाड़ तो आधा खेत भर
133, 134, 135, 136,
नहीं नहीं, अदरक घास है ये
137, 138, 139, 140,
इसमें बीज है ना मोरी की जैसी ये बकरे
40, 141, 142, 143, 144, 145, 146, 147,
एक अदरक घास और एक वो दूसरा घास आता चुगने के लिए, बकरे चुगने के।
148, 149, 150,
100, 150.
50.